प्रभाकरजी रेवाळे यांना विनंती करतो की आपण ती जी मानाची गदा आहे ती भांबेड गावचे सुपुत्र किरण रसाळ भांबेड यांचा शाहीर आणि सुलतान या जोडीच्या मालकाला द्यायची आहे. प्रभाकर रसाळ आपण गदा घ्या आणि द्या. चला या किरण रसाळ भांबेड, किरण रसाळ भांबेडवाले चला आपला मान घ्यायला या. बाबा म्हणतात पोराला घेऊ दे, पोरगा म्हणतो बाबांना येऊ दे. घ्या दोघांनी पण घ्या, टाळ्या द्या.
थांबा थांबा.
यानंतर गावठी गटातलं 7व्या क्रमांकाचं पारितोषिक आपण देणार आहोत. भाई चव्हाण यांना विनंती करेन की आपण पुढे या, आपल्या शुभ हस्ते गावठी गटातलं 7व्या क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं. भाई चव्हाण, भाई चव्हाण या पुढे, या पुढे या. आणि गावठी गटातला 7 नंबरचा मानकरी संतोष विलास सावंत वळकेपाली नंद्या आणि सुलतान. 7 नंबरचं बक्षीस जे आहे ते घ्या पुढे आणि मानाची ढाल आहे ती पण घ्या पुढे. गावठीची ढाल काढा, गावठी. मुन्ना ड्रायव्हर, मुन्ना गुरु ड्रायव्हर, पालीतले सावंत बोलवतात, या लवकर. गावठी 7व्या क्रमांकाचे पारितोषिक मुन्ना गुरु ड्रायव्हर, मानाची ढाल आणि कूलर घेऊन या ठिकाणी या जोडीचा सन्मान केला जातोय. संतोष सावंत वळकेपाली.
उलट उलट.
कुठे मुन्ना ड्रायव्हर आला का?
ढाल उलट आहे सांगा.
तालुकाध्यक्ष संकेत कोलते आपण पुढे यायचं. 6व्या क्रमांकाचं पारितोषिक आपल्या हस्ते दिलं जाणार आहे. आणि गावठी गटातला 6 नंबरचा मानकरी भैरी चंडिका प्रसन्न राजूलाल शिरवलीकरांचा शंभू आणि बच्चा. 6 नंबरची साऊंड सिस्टीम घ्या पुढे. आज शिरवली आणि बोरगाव वाजत गाजत जाणार साऊंड सिस्टीम मध्ये. या ढाल घ्या, हे 6 नंबरची ढाल द्या. गावठी दिली ना.
ढाल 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 पुढे पकड. हा,
यानंतर 5व्या क्रमांकाचं पारितोषिक देणार आहोत आपण. उपतालुका अध्यक्ष सुरेशजी कुर्णेकर आपण पुढे या. आणि गावठी गटातला 5 नंबरचा मानकरी भैरी चंडिका प्रसन्न राजूलाल शिरवलीकरांचा छब्या आणि सुंदर 5 नंबरचं बक्षीस घ्या पुढे. वॉटर कूलर 5 नंबरची ढाल द्या. अभिनंदन राजू दादा लाड. 5 नंबर आणि 6 नंबर गावठी गटामध्ये दोन्ही नंबर मारलेत राजू लाडनं. यानंतर 4 नंबरचं पारितोषिक परशुरामजी चव्हाण आपण या पुढे. आणि गावठी गटातला 4 नंबरचा मानकरी जय सांबा प्रसन्न पाडगावकरांचा शंभू आणि रॉकेट. 4 नंबरला मला वाटतं 21 इंची टीव्ही, सॉरी 24 इंची.
ती काढून देताय की काय? बॉक्स मध्ये दे, बॉक्स मध्ये.
ज्यांच्याकडे वस्तू आलेल्या आहेत त्याने आयोजकांकडनं काय वॉरंटी कार्ड, गॅरंटी कार्ड काय असलं तर घेऊन जा. तुम्हाला कुठेतरी फायद्याचं पडेल. ते नंतर काय अडचण आली, प्रॉब्लेम झाला, बिघडलं एखादं चुकून असं होणार नाही, पण तरी सुचवतोय. हा बॉक्समध्ये आहे टाकलेलं, हा मग काय अडचण नाही. भांबेड गावातले गावकर जर कोणी इथं असतील तर त्या सगळ्या गावकरांनी एकत्र या. तिसऱ्या नंबरचं बक्षीस आपल्या हस्ते दिलं जाणार आहे. भांबेड गावातले गावकर. चला या. चौथ्या क्रमांकाचा मानकरी जय संभा पाडगाव, शंभू आणि रॉकेट. गुरु या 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 सगळ्यांनी या. भांबेड मधले सगळे गावकर मंडळी या. गावकर गुरु या सगळ्यांनी या. या या खाली असलेले वरती या, पटकन या. तिसऱ्या नंबरचं पारितोषिक आपल्याला देतो गुरु कंपनी या. हो या लवकर, एवढा या या आम्ही कोणालाच म्हणत नाही, या पटकन. प्रवीण आगरे शिरवलीकरांचा जादू आणि पावर. ड्रायव्हर साहिल चाळके. देणारे इकडे या सगळे एका बाजूला या. हो देणारे सगळे इकडे या. देणारे इकडे उजव्या बाजूला या, घेणारे डाव्या बाजूला थांबूया.
हो.
यानंतर दुसऱ्या नंबरचं पारितोषिक.
सालीम बाबूसाहेब आपण पुढे, आपल्या हस्ते 2 नंबरचं बक्षीस दिलं जाणार आहे. 2 नंबर 32 इंची टीव्ही आणि 2 नंबर मानाची ढाल द्या त्यांना. आता ही मशीन कुठे जायची? आगऱ्यांकडे, साहिलकडे का शिरवलीवाल्यांकडे का पावरवाल्यांकडे? मोठा प्रश्न आहे. आणि 2 नंबरचा मानकरी नवलाई प्रसन्न गव्हाणेकरांचा पांडू आणि दौलत. चला या गव्हाणेवाले या. घे पुढे. बळा हात लावून ठेवा खाली. देवा गुरव. आणि 1 नंबरचं फ्रीज आणि पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी किरण प्रमिला प्रभाकर रेवाळे ज्यांनी ही स्पर्धा आयोजित केली होती ते स्वतः 1 नंबरचं पारितोषिक देतील. आणि या मैदानावरचा 1 नंबरचा गावठी गटाचा मानकरी, 1 नंबरचा फ्रीजचा मानकरी स्वराज स्वप्नील गुरव आरवली, लाडक्या आणि चंबर. डबल डोअरचं फ्रीज आहे, त्यामुळे आता भाचा खालचं घेणार आणि वरचा मामाला डोअर देतोय का मामा खालचं घेऊन भाच्याला वरचं देतोय? एक बैल आहे मामाचा, एक बैल आहे भाच्याचा. असू द्या असू द्या, त्यांना न्यायला परा पडेल तो. स्वराज स्वप्नील गुरव आरवली. आज मुन्ना गुरव ज्या अपेक्षेनं आला होता ती अपेक्षा त्यानं पूर्ण केली आहे. डबल डोअरचा फ्रीजचा मानकरी ठरतोय. मामानं भाच्याला चांगली साथ दिली आहे. अभिनंदन गुरव. सुट्टी मेकर छोट्या जाधव, ज्याच्यासाठी पांढरा दादा गुरवना 500 रुपये जाहीर केलेले आहेत सुरुवातीलाच, त्यांना सुंदर अशी बैलांची सुट्टी केली होती. अभिनंदन. चला मान्यवर सगळे या इकडे, मान्यवर मंडळी या स्टेजवर या पटकन, आपण घाटी घाटाचं पारितोषिक देऊया. चला गुरव डायरेक्ट गाडीत जाऊ द्या वस्तू. चला उठला पटकन.
यानंतर घाटी गटाचं बक्षीस वितरण सोहळा. घाटी गटातलं 7व्या क्रमांकाचं पारितोषिक संजयजी चव्हाण आपण पुढे या. आपल्या शुभ हस्ते 7व्या क्रमांकाचं पारितोषिक दिले जाणार आहे. आणि घाटी गटातला 7 नंबरचा मानकरी आदित्य जगदीश शिर्के देवळेकरांचा संग्राम आणि संग्राम. हो चव्हाण घ्या. आदित्य शिर्के या लवकर. यानंतर घाटी गटातलं 6व्या क्रमांकाचं पारितोषिक पिंट्यादादा मटकर आपण पुढे यायचं आहे. पिंट्यादादा मटकर आपल्या हस्ते 6व्या क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं आहे. सहाव्या काय साऊंड सिस्टीम घ्या. आणि 6 नंबरचा मानकरी विरोधा मानाई प्रसन्न विवलीकरांचा टार्झन आणि बावऱ्या. त्यानंतर 5व्या क्रमांकाचं पारितोषिक सहसंपर्क अध्यक्ष किरण चव्हाण. किरण चव्हाण आपण पुढे या. किरण चव्हाण, किरण चव्हाण आले का? किरण चव्हाण कोण आहे? पाचवा, पाचवा. आणि 5 नंबरचा मानकरी निलेश नागवेकर वाडा वस्त्रकरांचा गब्बर आणि ठाकूर नाद ग्रुप कोकण. यानंतर चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक अभिषेक तामकर आपण पुढे या. सुयोग कानडे आणि अभिषेक तामकर दोघांनी पुढे या. दोघांनी 4 नंबरचं बक्षीस द्यायचं आहे. ऋग्वेद चिले आपण इकडे यायचं. ऋग्वेद चिले, ऋग्वेद चिले, सुयोग कानडे आणि ऋग्वेद चिले हे दोघे जण बक्षीस देतील. आणि 4 नंबरचा मानकरी जुगाई आई जुगाई जय हनुमान प्रसन्न चोरवणेकरांचा वशा आणि लारा. बरोबर आहे, 4 नंबरचा. असं काय करताय? जुगाई चोरवणेवाले घ्या ना. तिसऱ्या नंबरचं पारितोषिक देण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या मैदानात मेहनत घेतली त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एका बाजूला येऊन थांबा. तुम्ही 3 नंबरचं बक्षीस द्यायचं आहे. या सगळे कार्यकर्ते इकडे पुढे या, 3 नंबरचं बक्षीस द्यायला पटकन या. आणि 3 नंबरची वस्तू घ्या इकडे, घरघंटी.
देवागुरे देवागुरे माने सरकारांची घरघंटी घ्यायला या लवकर. कुठे गेला ड्रायव्हर?
ए तेजस, ए तेजस,
सगळे कार्यकर्ते यावरती जरा या सगळे या. ज्यांनी ज्यांनी हे मैदान यशस्वी करायला सहकार्य केलं ते भांबेडमधले सगळे कार्यकर्ते. आणि 3 नंबरचा मानकरी द्वारकानाथ पांडुरंग माने कुरचुमकरांचा मोत्या आणि शंभू.
काढ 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 काढ. हा मार. हा बस झालं.
चोरवणेवाले, चोरवणेवाले जरा बक्षीस घेऊन इकडे या. चोरवणेवाले आई जुगाई जय हनुमान चोरवणे. लारा बैलाचे मालक आपले बक्षीस इकडे घेऊन या. लारा बैलाचे मालक चोरवणेवाले आपण आपल्या बक्षीस इकडे घेऊन या. झालं, हा ठीक आहे, ओके. यानंतर 2 नंबरचं पारितोषिक दिलं जाणार आहे.
बैल गेले काय?
चंद्रकांत रसाळ, सालीम बाबू, मटकर पिंट्या सगळे मान्यवर उभे राहा.
पोहोचला की चालेल गेला.
परशुरामजी रसाळ आपण पुढे या सगळ्यांनी, संजयजी चव्हाण. आणि या मैदानावरचा 2 नंबरचा मानकरी केदारलिंग प्रसन्न दत्ताराम गुरव बोंडे, शिवा आणि पाखऱ्या.
मार मार बस.
अभिनंदन. आणि यानंतर स्वतः आयोजकांना माझी विनंती आहे, आपण पुढे यायचं. आपण आपल्या शुभ हस्ते या मैदानावरची घाटी गटातली जी 1 नंबरची जोडी आहे तिला सन्मानित करायचं आहे.
चांगला झपायला बिपायला
डबल डोअरचं फ्रीज आहे.
काय बोलतो?
लगेच डिलीट मारणार तो.
माझ्या बैलासोबत फोटो काढायचं होतं रे, काढूया का?
कुठं
कोणता बैल घेऊया?
मुलाखत घ्यायची आहे रे अजून, मुलाखत घ्यायची आहे.
काय घ्यायचे? कोण तू घेशील ना?
त्याला नाव चेंज करतो पहिलं, नाव जे भेटत नाही युट्यूबला.
कोणाचं?
माझं
<laughs>
आपलं कोकण सौंदर्य आहे रे, कोकण सौंदर्य, पण अजून आपलं कोकण सौंदर्य.
मग इन्स्टाला किती आहे?
नितीन मधुकर देसाई पालीकरांचा लाडक्या आणि सावकार या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी. जोडीचा ड्रायव्हर गुलाल किंग छोटा जाधव सावंतराव. सगळ्या मंडळींनी यायचा 1 नंबरचं पारितोषिक घेण्यासाठी.
गेला का बैल?
ते गेले ते चाण्याने, हे सॉरी गब्बर आणि
तो एक आहे आता तिथे हारवाला.
मला ठाकूर बरोबर फोटो काढायचा. काय आलं? गब्बर आणि ठाकूर गेले. हॅलो,
पिंट्या मटकर यांची मानाची ढाल आहे ती पण देऊन द्या. पिंट्या मटकर आपण या पुढे. किरण दादा आपण त्यांना ते द्या, मानाची ढाल द्या.
हो का? काम करतोय, काम करतोय. नाही नाही नाही, सुट्टी आहे माझी.
आणि अशा प्रकारे हे सुंदर असे मैदान आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
अरे तर मी बोललो त्याला असं साहेबांना, मी 5-6 लाख. हा लिंक पाठव म्हणून सांग. अरे सर्वांना मेसेज करा आणि कुठे काय असेल.
बस काय
बस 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 बस, कंपनी दिसते,
वैभव पवार.
माणसं दिसली पाहिजे.
ज्यांनी आपल्या मैदानावर समालोचन केलं त्यांचं नाव वैभव पवार. त्यांचा सत्कार किरण रेवाळे करतायत.
पुढे पुढे बरं, पुढे चढतो. थांबा, अनाउन्समेंट करतो, थांबा.
आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी नितीन मधुकर देसाई पालीकरांचा सावकार आणि लाडक्या ज्याला या ठिकाणी स्वतः किरण दादा रेवाळे सन्मानित करणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना भांबेड लांजाच्या वतीनं भव्य दिव्य असं हे जे एक नंबरचं फ्रीजचं पारितोषिक आहे ते पालीतल्या देसाई यांच्या जोडीनं पटकावलं आहे. गुलाल किंग छोट्या जाधवनं या मैदानावर आपली मोहर उमटवली आहे. अभिनंदन देसाई, अभिनंदन सावंत आणि अभिनंदन छोट्या जाधव.
ये विहान, वरती जा.
नाही.
काढतो ना.
ए ढाल ढाल घ्या, ढाल. ए ढाल घ्या.
इकडे इकडे बघा.
ए बघा रे.
इकडे बघा.
ए फ्रीज दिसू दे. इकडे बघा रे. बस ओके.
बस.
ज्याने ज्याने ही स्पर्धा यशस्वी करायला सहकार्य केलं त्या सर्वांचं मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना भांबेड लांजाच्या वतीने आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.